छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज के सम्मान में हम सब मावळे मैदान में. छत्रपति के सम्मान में हम सब मावळे मैदान में. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
पुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो कोसळला, त्या दुर्दैवी घटनेचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. सबंध Maharashtra चा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याबद्दल जी जी घटना घडली ते अतिशय दुर्दैवी असून यामध्ये प्रशासन असतील, त्यावेळचे अधिकारी असतील, मूर्तिकार असतील, इंजिनियर असतील, जे कोणी ह्या दोषी असतील त्या सर्वांवर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे जाऊन छत्रपतींचा पुतळा उभारला जाईल त्यावेळेला ह्या सर्व गोष्टीची काळजी घेण्यात येईल. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध Maharashtra मध्ये मूक निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने Solapur शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज छत्रपती युगपुरुष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे आम्ही मूक निषेध आंदोलन करत आहोत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.